Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. सकाळी उठल्या बरोबर हे कार्य केल्यास तुमच्या घरातील दारिद्र्य, दुःख आणि त्रास नाहीसे होतील आणि घरात लक्ष्मीचा चिरकाल निवास राहू लागेल. तेव्हा ही माहिती तुम्हाला आवडल्यास लाईक करा. पुढील माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची असू शकते, तेव्हा ही माहिती, हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकत राहा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्ही सकाळी उठताच सर्वात आधी काय करता? जर तुमचं उत्तर आहे की मी उठल्याबरोबर झाडू मारते, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक मोठा काहीतरी माहितीचा संदेश आहे. कारण सकाळी उठल्याबरोबर झाडू मारणे ही सवय तुमच्या नशिबालाच झाडून टाकते. होय, ऐकून धक्का बसला ना? पण या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही स्वतः म्हणाल, हे मला आधीच का कोणी सांगितलं नाही? आज आपण जाणून घेणार आहोत अशा काही सवयी ज्यामुळे लक्ष्मी घरात स्थिर होते की लक्ष्मीचा अभाव आपल्याला जाणवू लागतो, सकारात्मकता वाढते की दारिद्र्य येते, याचं संपूर्ण गुपित या एका व्हिडिओतून तुम्हाला उलगडणार आहे. कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. सकाळी उठल्या उठल्या झाडू मारणे धार्मिक आणि वास्तूनुसार काय होते? 1. झाडू म्हणजे देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं. झाडू ही साधी गोष्ट नाही, ती लक्ष्मी देवीचं प्रतीक आहे. भारतातील धर्मशास्त्रानुसार सकाळी सूर्योदयाच्या अगोदर झाडू मारल्यास घरातील लक्ष्मी चालते, कारण सकाळी घरात शुभ शक्तींचं आगमन होतं असतं आणि झाडूने त्या शक्ती झाडल्या जातात. ब्रह्ममुहूर्तावर झाडू मारणे आध्यात्मिक आणि आर्थिक नुकसान. जर एखादी स्त्री पहाटे झाडू घेते आणि दरवाजाबाहेर झाडते, तर तिच्या हातून दररोज सौख्य, धन, सुख, समृद्धी स्वतःहून बाहेर झाडली जाते. सकाळी उठल्यावर लगेच झाडू मारणं शरीरातील प्राणशक्ती गळते. विज्ञान सांगतं, झोपेतून उठल्यावर शरीरातील ऊर्जा स्थिर नसते. तुम्ही झोपेतून उठून लगेच झाडू घेतला तर ती ऊर्जा घराच्या धुळीत मिसळते. शक्तिहीनता, थकवा, मानसिक चिडचिड जाणवू लागतात. असे दुष्परिणाम जर तुम्हालाही त्रासदायक ठरत असतील तर हे करणे थांबवा. सकाळच्या झाडूपासून घरात येणारे 8 अपशकुनी परिणाम. पैसा घरात टिकत नाही. लक्ष्मी देवीचा राग. घरात कितीही कमावलं तरी पैशाचा अभाव जाणवू लागतो, स्थिर होत नाही. लक्ष्मी माता निरंतर चंचलता प्रदान करते. नकारात्मक ऊर्जा सकाळी तयार होते, ती दिवसभर वाद, तणाव, वैरभाव निर्माण करते. याचा परिणाम घरातील वादविवाद वाढू लागतात. मुलांमध्ये आळस, अभ्यासात मन न लागणे. झाडूने काढलेली सकाळची ऊर्जाच जर चुकली तर मुलांची प्रगती थांबते. देवघरात जाण्याची इच्छा होत नाही. सकाळी झाडू केल्यावर मानसिक शांतता जाते. त्याचा थेट परिणाम देव भक्तीवर होतो. घरात आजारपण वाढते. शास्त्रात सांगितलं आहे की सकाळी सकारात्मक ऊर्जेचा वापर पूजा, स्नान, ध्यान यात व्हावा. पण जर ही ऊर्जा झाडू मारण्यात वापरली तर शरीरात त्रास, आजार, ताप, थकवा वाढतो. सकाळी झाडू मारणं टाळा, त्याऐवजी हे करा. पहाटे झाडू न घेता आंघोळ करा. शरीर शुद्ध झाल्यावर घरात पूजा करा, ध्यान धारणा करा. त्यामुळे तुमच्यात सकारात्मक लहरी तयार होतात. झाडू मारण्यासाठी योग्य वेळ सकाळी 7:30 ते 9:30 ही वेळ योग्य आहे. त्यानंतर घरातील वातावरण जागृत होते आणि लक्ष्मीचं वास्तव्य सुरू होतं. झाडू कधीही उभा ठेवू नका. झाडू उभा ठेवणं म्हणजे लक्ष्मीचा अपमान समजला जातो. तो नेहमी आडवा ठेवा आणि देवघराच्या जवळ अजिबात ठेवू नका. लक्ष्मी प्राप्तीचे 10 रहस्यमय उपाय. सकाळी उठल्यावर हे करा. जर तुम्ही हे उपाय केल्यास तुम्हाला खूप काही भरभराट जाणवू लागेल. उठता जमिनीवर पाय ठेवण्याआधी समुद्र वसने देवी हा मंत्र म्हणा. हा मंत्र घरात लक्ष्मीचं सातत्य टिकवतो. स्वच्छता केल्यानंतर घरात स्वयंपाक बनवताना स्त्रियांनी मंत्र म्हणावा किंवा ऐकावा. त्यामुळे अधिक सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. लक्ष्मी घरात स्थिर राहावी, देवाचे आशीर्वाद प्राप्त व्हावे यासाठी देवाची पूजा 12च्या आत करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे गाईला 2 पोळ्या आणि थोडा गूळ अर्पण करा. यामुळेही सुख, समृद्धी आणि प्रगती होऊ लागेल. हे उपाय स्त्रीने केले तर घरात आर्थिक तेज येतं. झाडूच्या टोकाला हळदीने स्वस्तिक काढल्यास माता लक्ष्मी अधिक प्रसन्न होते. घरातून नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाते. रोज दरवाजाजवळ तुळशीला एक लोटा जल वाहा आणि हळदी कुंकू वाहा.
झाडूने झाडत असताना झाडूच्या पुढे थोडे मीठ ठेवून मग ते झाडा, त्यामुळे नकारात्मकता घराबाहेर पडते. काही गुप्त दोष ज्यामुळे त्रास होत असेल ते सर्व काही निघून जाण्यास मदत होते आणि सकारात्मकता घरात नांदू लागते. हे उपाय आणि त्याचे परिणाम पाहण्यासाठी नक्कीच करून पहा. घरात चैतन्याचे वातावरण निर्माण होते. काही छोटे उपाय आणि काही वास्तुदोष निघून गेल्यास घरात सुख समाधान वाढीला लागते. काही गुप्त दोष, अतिप्राचीन दोष आणि नजर दोष दूर होतात. वास्तू टिप्स जे घरात सुख, समाधान आणि समृद्धी आणतात. झाडू कधीही उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवू नका, कारण त्या दिशा सूर्याच्या आणि सकारात्मक शक्तींच्या असतात. झाडूवर पाय ठेवला गेला तर लक्ष्मीचा अपमान होतो, त्यामुळे लगेचच त्या झाडूला लक्ष्मीला नमस्कार करा. संध्याकाळ 6-6:30च्या नंतर कधीही घरात झाडू मारू नका. झाडू नेहमी झाकून ठेवा. त्याला उघडं ठेवणं म्हणजे घराच्या गुप्त शुभ शक्तींचा उघड करणं होय. झाडूचा आणि लक्ष्मीचा खूप काही संबंध आहे, कारण या रहस्यमयी गोष्टी आहेत ज्या आपल्या शास्त्रात सांगितल्या आहेत. जर झाडू अचानक तुटला तर ती दुःखाचं आणि आर्थिक नुकसानाचं कारण दाखवते. जर अचानक काही अशा गोष्टी घडत असतील तर तेव्हा समजून जा की काहीतरी नुकसान होणार आहे, काही संकेत मिळत आहे. जर झाडू वारंवार वाकडी होत असेल तर समजून जा की घरातील कुठल्या तरी सदस्याला नजर किंवा दृष्ट झालेली आहे. ती काढून टाकण्याचा प्रयत्न करा, जसे की मीठ ओवाळून त्या व्यक्तीवरून 7 वेळा उतरवून टाकावे. हातात झाडू असताना एखाद्या कामाची नियोजन करू नका आणि जर हातातून त्या क्षणाला झाडू निसटला तर समजून जा की ते कार्यही तुमच्या हातून निसटू शकते. म्हणून प्रयत्न असा करा की मोठे निर्णय हातात झाडू असताना घेऊ नका. हात स्वच्छ धुतल्यानंतरच त्यानंतर जे काही निर्णय करायचे, चर्चा करायची ती करू शकता. मोठ्या पूजा, आरती काही घरात झाल्यास लगेचच झाडू मारून ते सर्व आवरू नका. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.